श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना अक्षयतृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनाच माहिती आहे की केंद्रामध्ये स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचा सप्ताह असतो. तर यावर्षी मी पहिल्यांदा गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते आणि ती जी फिलिंग असते ती खूप वेगळी होती. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा पारायण केलं असेल त्यांना माहितीच असेल. तर मला असं खूप चांगलं वाटते, त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी आधी पण होती बट अजून जास्त वाढली असं वाटतं आहे. याच कारणामुळे, कारण याग वगैरे, गुरुचरित्र पारायण क्लास वगैरे, याच कारणामुळे मी व्हिडिओ देखील टाकत नव्हते. बट तरी तुम्ही अजूनही खूप चांगला सपोर्ट करता, त्याच्यासाठी धन्यवाद. तर मी विचार केला की अक्षयतृतीया आहे तर एक छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करू. सर्वात प्रथम इथे सकाळी उठल्यानंतर पप्पा जे आहेत देवपूजा करतायत, मम्मी नैवेद्याची तयारी करते आणि आपल्याला जे उदक शांती वगैरे आपण जे काही करत असतो पूजा अक्षयतृतीयाच्या दिवशी, त्याची मी मांडणी जी आहे ती करत होती. अक्षयतृतीया म्हटले की आपला वर्षाचा पहिला आमरस असतो, तर ती जी एक्साइटमेंट लेवल असते ती खूप वेगळी असते. कारण पुरणपोळी वगैरे तर आपण जनरली खिरीसोबत पण खाऊ शकतो, बट आमरससोबतची जी पुरणपोळी खाण्याची मजा असते ती वेगळीच असते. तर इथे आमरस रेडी झालेला आहे. आणि जे पण मला आधीपासून फॉलो करतात त्यांना माहितीच असेल की मला कुकिंग करण्याचा खूप जास्त शौक आहे. <laughs> म्हणजे मला काय माहिती नाही, बट मम्मी जे सांगते की हे काम नाही करायचं, हे तुला नाही जमणार, ते मला करायचंच असतं. म्हणून मी ठरवलं की आज पुरणपोळी ट्राय करू. भले मम्मी मला रागवत होती की ती जर तुटली किंवा त्याच्यामधून पुरण बाहेर आलं तर मी तुला मारेल वगैरे, बट मी बी लाईक की जे होईल ते, बट मला करून बघायची. फर्स्ट टाईम पुरणपोळी केली, थोडीशी ती जळाली होती, I mean करपली होती एका साईडला, बट फुलली देखील होती, तर ती एक खुशी पण वेगळी होती. सो या अशा प्रकारे मी माझ्या लाईफमधली पहिली पुरणपोळी बनवली. आणि माझी मराठी आता थोडी थोडी सुधारते आहे. मी थोडे थोडे जे काही शब्द आहेत ते एकदम एक्स्ट्रीम चांगल्या लेवलचे यूज करायला लागली आहे. सो हां, एक अजून एक अचीवमेंट. इथे आता पप्पांची देवपूजा करून झाली आहे, तर काही एस्थेटिक शॉट तर बनतातच, तर ते मी शूट केलेलं आहे. आणि बाय the way, यावर्षी कोणाचं फर्स्ट गुरुचरित्र पारायण होतं किंवा कोणी कोणी पारायण केलं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्यापुढे जे काही आपले Dindori प्रणित सेवा मार्ग आहे त्या यूट्यूब चॅनलवरती लॉकडाऊनच्या टाईमला जे काही व्हिडिओ म्हणजे जे काही सेवा असायच्या ते व्हिडिओद्वारे केल्या जायच्या, तर त्याच व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे तीच व्हिडिओ आम्ही लावून जी काय आपली अक्षयतृतीयाची सेवा असते ती केली. सर्वात पहिले तर फोनवरती लावलेली, बट वाटलं की TV आहे तर मग त्याचा पण यूज केला पाहिजे. तर इथे पप्पा नैवेद्य दाखवता आणि मग पुढची पूजा जी आहे ती त्यांनी केली. या महिन्यात म्हणजेच मेमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग व्हिडिओज येणार आहेत, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन पण चालू करून ठेवा, म्हणजेच की जसे तुम्हाला ते व्हिडिओ भेटतील तुम्ही लगेच बघू शकतात. एक हिंट देते, म्हणजे ट्रॅव्हलिंग करणार आहोत, so travelling related family fun आणि काही गोष्टी आपण एक्सप्लोअर करू. सो ते सगळ्या गोष्टी तुम्हाला व्लॉगद्वारे म्हणजे I mean व्लॉगद्वारे तुमच्यासोबत मी शेअर करेल. जे काही आपले फेस्टिवल्स वगैरे असतात त्याचे जे काही सेवा पूजा असतात ते देखील तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही पण जे दिंडोरी प्रणित सेवा मार्ग आपलं दिंडोरीचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्याद्वारे तुम्ही ते सेवा करू शकतात. ॲज अ इंट्रोवर्ट पर्सन मी बोलायला खूप विचार करते आणि तर या शब्दांचा खूप वापर करते. तर बघा, परत काही चूक झाली असेल तर माफ करा आणि तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत असू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.